कुरकुरीत आणि जाळीदार डोसा कोणाला आवडणार नाही, तर हा डोसा बनवण्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर त्यासाठी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, हे रेशनचे तांदूळ आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत हे तांदूळ, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत हे तांदूळ. त्यानंतर अर्धा ग्लासपेक्षा थोडीशी कमी अशी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही गावाकडची उडदाची डाळ आहे, त्यामुळे हिला थोडेफार साल आहेत, पण ते पण निघून जातात पाण्यामध्ये स्वच्छ धुतल्यानंतर आणि भिजल्यानंतर. पण मी एकत्रच दोन्ही पण भिजायला टाकते केव्हा पण टाकताना. तर मी अशा प्रकारे डोसा करण्यासाठी मी जे आपली इनिशियल तयारी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी डोसा करताना ना कधीच पोहे टाकत नाही, तर तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकू शकता, पण मी तर अजिबात नाही टाकत. आता हे तांदूळ आणि डाळ धुवून मी जवळजवळ पाच तास भिजत ठेवलेलं आहे. पाच तासानंतर आता मी ह्याला वाटून घेणार आहे. वाटताना ह्याच्यामधलं पाणी काढून थोडंसं, म्हणजे जास्त पाणी नाही घ्यायचं, पण थोडं थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं. तर मिक्सरमध्ये वाटताना जास्त जाड पण नाही पाहिजे आणि जास्त एकदम बारीक पण नाही पाहिजे, तर मध्यम असं व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये सर्व असं तांदूळ आणि डाळ. आणि नंतर एका स्टीलच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर आंबण्यासाठी आपण हे पीठ ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व असं पीठ व्यवस्थित डाळ आणि तांदूळ व्यवस्थित वाटून घ्यायचं आणि नंतर चांगलं एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून व्यवस्थित फर्मेंटेशनसाठी आपण ठेवून देणार आहोत. तर म्हणजे मी जवळजवळ हे रात्री वाटते कधी पण, आणि मग रात्रभर ते चांगलं आंबतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी करते, म्हणजे जेणेकरून दहा ते बारा तास ते आरामात व्यवस्थित आंबतं. तर इथे तुम्ही बघू शकता आता आपण डोसा बनवायला घेऊया आणि पीठ अशा प्रकारे पातळ करायचं, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, डोसाला हे असंच पीठ पाहिजे. आणि खोल अशी जी आपल्या डाळीची पळी असते ती घ्यायची. तवा व्यवस्थित तापला की त्याला तेल लावायचं थोडंसं. तर मी डोसाला तेल लावण्यासाठी असा छोटासा ऑनियन एक थोडासा मध्यम कापून मग त्याच्याने मी तेल लावत असते. आणि थोडंसं पाणी, म्हणजे अगदी स्टॉलवर जसा असतो तसा डोसा मी बनवते, त्यामुळे त्याची ही प्रोसिजर आहे. तुम्ही इथे बघू शकता आता मी असं ऑनियननी तेल लावतीये. तुम्हाला ह्याच्याने जमत नसेल तर तुम्ही एक कपडासुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा तेल लावू शकता. त्यानंतर इथे मी आता पाणी शिंपडलेले आहे आणि व्यवस्थित एक पळी असं पीठ घ्यायचं आणि सेंटरला टाकायचं. त्यानंतर लगेचच आपल्याला पीठ सगळं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने. पातळ असा व्यवस्थित छान कुरकुरीत असा डोसा होतो. खूप सुंदर, अगदी तीन ते चार मिनिटात ही प्रोसिजर होते एका डोस्याची आणि चवीला पण खूप छान लागतो. अशा प्रकारे तुम्ही उत्तप्पासुद्धा बनवू शकता, मसाला डोसा बनवू शकता, म्हणजे तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्ही बनवू शकता एकाच पिठापासून. तर मी इथे मसाला डोसाच बनवते आणि उत्तप्पासुद्धा बनवते. तर तुम्ही कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
डोसा.
सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि तो ऑटोमॅटिक तव्यापासून सेपरेट होतो, म्हणजे व्यवस्थित भाजला असं समजायचं. आणि त्यानंतर डोसा कधी पण स्टॉलवर एकाच बाजूने भाजतात, पण मी थोडंसं एक जस्ट हीट लागू देते दुसऱ्या बाजूने, कारण मला तसा बऱ्यापैकी नाही आवडत. तर तुम्ही बघू शकता हा डोसा ऑटोमॅटिक सेपरेट होतो थोड्या वेळाने, सोनेरी कलर आला की त्याला. आणि वरतून आपल्याला आता जाळीमधून खाली सोनेरी रंग जो आलाय तो दिसतो, तर समजावं खालची बाजू ही छान प्रकारे भाजली गेलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता लगेच डोसा उचलला जातो उलटण्याच्या साहाय्याने. आणि थोडंसं मी ह्या साईडने पण एकदा हलकी अशी हीट लागू देणार आहे. तर कुरकुरीत असा डोसा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही ह्याला चटणीसोबत किंवा बटाट्याची जी भाजी असते त्यासोबत सुद्धा सर्व करू शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. मी फक्त इथे बटाट्याची भाजीच बनवलेली आहे. आणि आता बघा मी उत्तप्पा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सेम तोच प्रकार, काहीही फरक नाहीये. सेम डोसा कसा करतो तसंच आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे आधी. गॅस स्लो ठेवायचा आहे थोडासा आणि लगेचच ह्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिरची थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर ना एक टेस्ट येण्यासाठी थोडासा सांबार मसाला भुरभुरायचा आहे. मीठ तर आपण ऑलरेडी पिठामध्ये टाकतोच आहे डोसा बॅटरमध्ये, त्यामुळे सांबार मसाला थोडासा भुरभुरायचा आहे. व्यवस्थित असं छान सुंदर एका साईडने छानच भाजू द्यायचं पूर्ण, कारण ह्याला पलटी करायचा नाहीये. आणि मग नंतर सर्वसाठी आपला उत्तप्पा सुद्धा रेडी आहे.
तर डोसा आणि उत्तप्पा याची रेसिपी कशी वाटते कॉमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनसुद्धा नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत आणि रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.